नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरात कुकडेल शिवारात असणाऱ्या साईबाबा मंदिर परिसरातील डेरेदार वृक्षतोड करण्याचा प्रकार समोर आलाय. सर्वे नंबर 96/3 मध्ये लिंब आणि पिंपळ सारख्या 19 डेरेदार वृक्षांची कत्तल करण्यात आली होती. विशेष म्हणजे याबाबत वन विभागाला तक्रार केल्यानंतर वन विभागाने या ठिकाणी पंचनामा केला, मात्र त्याला 24 तास उलटत नाही तोच पुरावे नष्ट करण्यासाठी या कत्तल झालेल्या वृक्षांची बुंद जाळण्यात आल्याचा प्रकारही समोर आलाय. पुरावे नष्ट करण्याच्या अनुषंगाने हे काम झाले असून याबाबत कडक कारवाईची मागणी वृक्षप्रेमींकडून करण्यात येत आहे.
मी शिवाजी रत्न पारखे, वनक्षेत्रपाल, शहादा. आमच्याकडे मौजे कुकडेल सर्वे नंबर 96/3 नगर परिषदेच्या हद्दीतील जागेवर वृक्ष तोडीची आमच्याकडे श्री भुनकर यांनी तक्रार केली होती. तर आम्ही तिथे जागेवर गेलो, तक्रारदारांना पण बोलवलं, पण ते पण आले नाही. आणि जे 96चं 3मधील ज्यांची जागा आहे त्यांना पण संपर्क केला, तरी ते पण नाही आले. तर आम्ही तिथे पाहणी केली तर 19 झाडांची तोड झालेली होती. झाडे तोडीबद्दल आमच्याकडे कुठलीही परवानगी किंवा वाहतुकी परवानगी मागितलेली नाही. तरी पुढील तपास ते नगरपालिकेच्या हद्दीत असल्यामुळे नगरपालिका कारवाई करेल. सदर जागेवर आम्ही पंचनामा केला आणि तक्रारदार यांना ते कागद पंचनामा व कागदांची पूर्तता केली.